maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
आमदार रोहित पवार यांनी मावळ लोकसभा मतदारसंघातील आपल्या भावाचा पराभवाचा बदला घेणार असल्याचं म्हटलेलं आहे. पार्थला ज्या मावळमध्ये निवडणुकीला उभा होता त्यावेळेस सुद्धा आम्ही त्या व्यक्तीच्या विरोधात काम करत होतो. आजही आम्ही त्या व्यक्तीच्या विरोधात काम करत आहोत. आम्ही त्याच विचाराचे आहोत. आम्ही आमचा विचार बदललेला नाही. पार्थचा पराभव ज्या व्यक्तीने केलेला आहे त्या व्यक्तीचा फॉर्म भरण्यासाठी अजितदादा पवार यांना यावं लागतं. यावरून कळतंय की अजितदादा पवार किती हतबल झालेले आहेत. अजितदादा यांना महाभारतातला इतिहास माहीत नाही. पांडव आणि कौरवमध्ये जी लढाई झाली होती त्या लढाईमध्ये कौरव हे असत्याच्या बाजूला होते तर पांडव हे सत्याच्या बाजूला होते. आता आम्ही पांडवांच्या भूमिकेमध्ये आहोत, सत्याच्या बाजूने आहोत. आमचा विजय निश्चित होणार असं देखील आमदार रोहित पवार यांनी म्हटलेलं आहे.
उमेदवार संजोग वाघेरे यांचा एकीकडे रॅली चालू आहे, दुसरीकडे तुमची प्र पत्रकार परिषद सुरू आहे. महाविकास आघाडीमध्ये काय
दुमत आहे.
पिंपरी चिंचवडला मी आलो आहे कशासाठी? रॅली तिथं चालू आहे. आता आपले आदित्य भाऊ येत आहेत थोड्या वेळात, ते तिथं जॉईन झाल्यानंतर मी तिथं जॉईन होईल. मला संजोग भाऊ वाघेरे जे आहेत त्यांच्या टीमने जसं सांगितलं आहे की थोडं एंड एंडला तुम्ही आलात तर योग्य राहील, तसं ते सांगतात तसं आम्ही करत आहोत. कारण का शेवटी ते मित्रपक्ष आहेत. त्यामुळे मला आश्चर्य असं वाटतं आहे की मीडिया अशा प्रकारचे प्रश्न विचारत आहेत. मग एक आपण असं काम करूया, मी स्टेजवरनं काय बोलतो हे जे मी बोलेल ते रेकॉर्ड करा आणि तुमच्या चॅनलवरनं तुमच्या जे सर्व निष्ठावंत प्रेक्षक आहेत नाही तर फॉलोअर्स आहेत त्यांना ते पाठवावं.
एकंदरीत आपण जर बघितलं तर या अर्ज भरण्यासाठी एकंदरीत पूर्ण युवक जे आहेत ते उतरलेले मैदानात पाहायला मिळते. काय संदेश द्याल युवकांना?
मग काय आता पिंपरी चिंचवडमध्ये ज्या काही एम I D C आहेत ना, तर मावळमधल्या एम I D C नवीन कंपन्या आल्यात कुठं? कंपन्या येत नसतील तर या युवांना हाताला काम मिळणार कुठं? दोन हजार चौदापर्यंत आपल्या काळामध्ये जे काही विकास झाला तो विकास झाला. त्यानंतर एक तरी कंपनी कुठली आली ते सांगा. उलट चार पाच कंपन्याचे उदाहरणं आपल्याला असे देता येईल जी त्या आपल्या या भागाला सोडून बाहेर चाललेल्या आहेत. आणि मग अशा परिस्थितीमध्ये युवा का उतरणार नाही? आणि दोन हजार चौदा आणि एकोणीसला वातावरण हे भाजपच्या बाजूला, कारण का तेव्हा एक लाट होती. आता ती लाट राहिलेली नाही. लोकं आता भाजपच्या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमधून बाहेर आलेत. आता लोकांना माहिती खरं काय खोटं. त्यामुळे महाविकास आघाडीच्या बाजूला लोकं मोठ्या संख्येने उभा राहताना आपल्या सगळ्यांना बघायला मिळतात.
काय वाट काय वाटतं एकंदरीत महाविकास आघाडीचे महाराष्ट्रामध्ये किती?
कमीत कमी अठ्ठावीस आणि पस्तीस याच्यामध्ये कुठेतरी असतील.
दादा, कालचे शत्रू आज मित्र झालेत आणि हे वातावरण जे काही इथले मतदार आहेत त्यांना पसंत नाही किंवा कार्यकर्त्यांना पसंत नाही, या संदर्भामध्ये आपण काय वाटतं?
आता बघा ना, म्हणजे पोटनिवडणूक जेव्हा पिंपरी चिंचवडमध्ये झाली होती, जिथं जगतापांचं उमेदवारी तिथं होती, त्यावेळेस एकनाथ शिंदे साहेबांनी अजितदादांबद्दल काय काय बोललं हे रेकॉर्ड काढावं लागेल. दादांनी एकनाथ शिंदे साहेबांबद्दल काय बोललं रेकॉर्ड काढावं लागेल. देवेंद्र फडणवीस काय बोलले हे रेकॉर्ड काढावं लागेल. दोन हजार एकोणीसला जेव्हा पार्थ पवार इथून उभे होते खासदारकीला, तेव्हा हे सगळे एकामेकाबद्दल काय बोलत होते ते रेकॉर्ड काढावं लागेल. आणि ते सगळ्या गोष्टी ते जे बोलले विसरून आता ए सीमध्ये हे सगळे नेते एकत्रित आलेत. स्वतःच्या काही अडचणी असतील म्हणून काही आमच्याकडचं पलीकडे गेलेले आहेत. आता हे मस्त तिथं जेवतात, पार्टी करतात, एकत्र येतात, पदं घेतात, मोठे होतात आणि कार्यकर्ते मात्र जिथं आहेत तिथं आहेत. आता कार्यकर्तेच प्रश्न विचारायला लागलेत. हे नेत्यांच्या नादी लागण्यापेक्षा विचाराबरोबर राहणं महत्त्वाचं आहे. आणि आज विचार म्हणून महाविकास आघाडी आम्ही सर्वजण लढत आहोत आणि लोक आणि कार्यकर्ते हे आमच्याबरोबर आहेत.
पवार कुटुंब जे आहे ते अ, इलेक्शनमध्ये या आत्ताच्या राजकारणामध्ये डायरेक्टली द्रौपदी वगैरे या या- याकडे जात आहे, याकडे कसे बघताय?
पवार कुटुंब जात नाही, अजित पवार जात आहेत. हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारावा. त्यांना महाभारताचा इतिहास नाही माहिती. महाभारतात काय झालं होतं, रामायणामध्ये काय झालं होतं, द्रौपदीच्या त्यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर ते एक पतिव्रतेचं एक खूप सुंदर असं प्रतीक आहे आणि त्यांनी दाखवत असताना त्यांना नकारात्मक भूमिकेतून दाखवलं होतं. जेव्हा द्रौपदी अडचणीत आल्या होत्या तेव्हा श्रीकृष्णानी त्यांना वाचवलं होतं. त्यामुळे दादांना तो विश्वास मा ते इतिहास जरा गडबड असेल त्यांचा, पण मी एवढंच इथं सांगतो की तिथं पांडव आणि कौरवमध्ये जी लढाई झाली होती, सत्यच्या बाजूली पांडव होते, असत्याच्या बाजूली कौरव होते. कौरवाकडे खूप मोठी ताकद होती, या बाजूला पांडवांकडे विचार होता. आम्ही पांडवाच्या भूमिकेत आहोत, आम्ही विचाराने आणि सत्याच्या बाजूला आहोत आणि विजय हा आमचा होईल असा विश्वास आहे.
लोकसभेमध्ये अ, ज्यावेळेस जनतेचा कौल घेताना अनेक नागरिक जे आहेत ते असे म्हणतायत की हे पवार कुटुंब जे आहे ते तोडण्यात भाजपने तोडलंय, मात्र ते इलेक्शन नंतर परत एकदा पवार कुटुंब एकत्र होईल, याबद्दल काय?
गेल्या सहा महिन्यामध्ये मी कधी पण हजारो लाखो लोकांना भेटलो असेल, त्या लोकांना भेटल्यानंतर तुम्ही एकुलते एक आहात. या लाखानंतर एक व्यक्ती बोलणार आहे की पवार परत परत एकत्रित होईल, म्हणजे लाखात एक काढलं तर किती रेशो आहे? फार कमी रेशो आहे. त्यामुळे त्याच्या ना त्या प्रश्न इररेलेव्हंट राहिलेला आहे.
म्हणजे
दादा, आपण बघितल्याच्या नंतर आता द्रौपदीचा वगैरे विषय आला होता, परंतु रावणाला ज्या टायमाला वध करण्यासाठी रावणाचे बंधूच त्यांच्याबरोबर नव्हते, त्याच पद्धतीने बारामती लोकसभेमध्ये देखील अजित पवारांचे बंधू अजित पवारांबरोबर नाही. काय वाटतं आपल्याला याच्या संदर्भात?
नाही, आता तो विचाराचा विषय आहे. श्रीनिवास काकांनी विचाराला सपोर्ट केला आहे, साहेबांना सपोर्ट केला आहे. साहेबांनी परिवारासाठी महाराष्ट्रासाठी जे काय केलं आहे ते आम्हा सगळ्यांना माहिती आहे. आता अजितदादांनी स्वतःहून निर्णय घेतला स्वतःहून वेगळं होण्याचा, त्यामुळे पवारांनी त्यांना वेगळं नाही केलं, स्वतः ते वेगळे झालेत.
साम्राज्य टिकवायचं असेल, त्यांच्यावर ज्या कारवाई असतील त्या टिकवायच्या असतील आणि मुलंसुद्धा वडिलांचा प्रचार तिथं करत आहेत, त्यांचं काय चूक आहे? आणि शेवटी त्यांना बऱ्याच काही गोष्टी सहजपणे तिथं मिळालेल्या आहेत, पण ते त्यांचं साम्राज्य टिकवण्यासाठी लढतात, आम्ही विचार टिकवण्यासाठी लढतोय.
आपण
त्यांच्यासाठी अस्तित्वाची लढाई, आमच्यासाठी विचाराची लढाई.
आपण मावळ लोकसभेमध्ये आपल्या बंधूचा बदला घेण्यासाठी काही प्रयत्न करणार आहात?
मी एवढंच सांगेल की माझ्या बंधूचा पराभव ज्या व्यक्तीने केला त्यावेळेस मी त्याच व्यक्तीच्या विरोधात प्रचार करत होतो, आत्तासुद्धा त्याच व्यक्तीच्या विरोधात प्रचार करायला आलो आहे. अजितदादा मात्र पवार साहेबांना वडील म्हणून मानायचे, नाहीतर त्या स्थानाला बघायचे. साहेबांना म्हणजे वडिलाला सोडून ते आता भाजपबरोबर साम्राज्य टिकवण्यासाठी आणि कारवाई थांबवण्यासाठी गेलेले आहेत. आणि इथं ज्या व्यक्तीने मुलाचा पराभव केला त्याच व्यक्तीचा फॉर्म भरण्यासाठी अजितदादा येत असतील तर अजितदादा किती हतबल झालेत हे आपल्याला बघायला मिळते. पण अजित मी पार्थला एवढंच सांगेल की त्यावेळेससुद्धा तुझ्या प्रचारासाठी आम्ही सर्वजण होतो, आजसुद्धा ज्या व्यक्तीने तुला हरवलं त्या व्यक्तीच्या विरोधात प्रचार करण्यासाठी आम्ही सर्वजण आहोत. आम्ही विचार नाही बदलला, भूमिका नाही बदलली आणि त्याच ताकदीने आणि त्याच्यापेक्षा कदाचित एक दोन टक्के जास्त ताकदीने लढेल आणि त्याच्यात नक्कीच तुझ्या मनामध्ये एका कोपऱ्यामध्ये कुठंतरी जी भावना असेल त्या भावनेचा मान ठेवत आम्ही लढत आहोत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.